नमस्कार. रागिणी प्रधानांच्या घरामध्ये शिरलेली असते, कारण तिथे असलेला महत्वाचा पुरावा हा तिला नष्ट करायचा असतो. पण त्याच दरम्यान तिथे पोलिसांची धाड पडलेली असते आणि त्या धाडीमध्ये चक्क रागिणी पटवर्धन ही अडकलेली असते. आणि अशातच आता पोलिसांनी तिची तिथूनच थेट तुरुंगापर्यंत उचलबांगडी केलेली असते. त्यामुळे रागिणी चांगलीच हादरलेली असते. अशातच आता आकाशला थेट पोलीस स्टेशनमधून फोन गेलेला असतो. मिस्टर आकाश महाजन, रागिणी पटवर्धन तुमच्या आत्या आहेत ना? त्यावर आकाश हो असं म्हणतो आणि त्यानंतर पोलिसांनी स्टार्ट टू एंड सगळं काही नेमकं काय काय घडलं आहे ते सगळं आकाशला सांगितलेलं असतं. आकाशला हे सगळं ऐकून धक्का बसलेला असतो. आकाश मनातल्या मनात म्हणत असतो, इतके दिवस मला भूमी जे काही सांगत होती त्यावर मी काडी मात्रही विश्वास ठेवत नव्हतो, कारण आई आई जे सांगत होती तेच मला खरं वाटत होतं आणि भूमीचं प्रत्येक वेळेला मला खोटं वाटत होतं. आणि अशातच आकाश भानावर येतो आणि बोलत असतो, इन्स्पेक्टर साहेब, मी काय म्हणतोय, आता माझी आई म्हणजेच माझी आत्या रागिणी पटवर्धन तुमच्याकडेच आहे का? त्यावर मात्र पोलिसांनी म्हटलेलं असतं, हो, आम्ही त्यांना तुरुंगात डांबलंय. अशातच आता थेट आकाश म्हणत असतो, काही काळजी करू नका, मी आत्ताच्या आता तिथे पोहोचतोय. आणि थेट आकाशने फोन ठेवलेला असतो. आकाश घाई गडबडीमध्ये घरात कोणालाही काही न सांगता आता पोलीस स्टेशनमध्ये जायला निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय आकाश घरातून बाहेर पडतो. त्याच दरम्यान मानसी मनातल्या मनात विचार करत असते, नेमकं काय घडलंय काय, आकाश जिजू एवढी धावपळ का करतायत? त्यांच्या चेहऱ्यावरही विशेष टेन्शन दिसत होतं. पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या इन्स्पेक्टरशी बोलत असते. त्याच दरम्यान मानसीचा कॉल आलेला असतो आणि लगेचच भुई म्हणत असते, एक्सक्यूज मी. आणि अशातच तिने आता मानसीचा कॉल रिसीव्ह केलेला असतो. तेवढाच आपण पाहतोय मानसी विचारत असते, अगं भूमिताई, नेमकी आहेस कुणीकडे तू आणि काय घडलंय काय? कारण आकाश जिजू खूपच टेन्शनमध्ये होते आणि ते लगेचच आता घरातून बाहेर पडलेत. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता मानसीला फायनली आता भूमीने असं म्हटलेलं असतं, आता सगळं काही नीट होणार आहे, कारण रागिणी पटवर्धन हिचं काळं सत्य आता आकाश समोर येत आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मानसी म्हणत असते, काय? आणि अशातच आता भूमी म्हणत असते, हो, पण मी तुला आता काहीच सांगू शकत नाही, प्लीज मी तुला फ्री झाल्यावर कॉल करते. त्यावर मानसी हो असं म्हणते.
इकडे आपण पाहतोय आता घाई गडबडीमध्ये आकाश थेट पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेला असतो आणि समोरच तुरुंगात थेट आता रागिणी पटवर्धन आकाशला हाक मारत असते, आकाश बरं झालं तू आलास, बघ ना मला अडकवण्यात आलं आहे, मी काहीच केलेलं नाहीये. तेव्हा आकाश थेट आता रागिणी जवळ जातो आणि म्हणत असतो, आई तू काही काळजी करू नको, जे खरं असेल त्याच बाजूने मी असणार आहे. त्यावर मात्र आता रागिणी थोडी कन्फ्यूज होते, कारण आकाशने असं म्हटल्यामुळे आता आकाशच्या मनात नेमकं काय चाललंय. आकाशला असं वाटत तर नाहीये ना की मीच हे सगळं घडून आणलेलं आहे आतापर्यंत, म्हणजे मीच मास्टर माइंड आहे. आणि अशातच आता आपण पाहतोय पोलीस इन्स्पेक्टर आकाशला म्हणत असतात, बरं झालं आकाश महाजन तुम्ही आलात. आणि अशातच आता नेमकं काय कसं घडलंय हे आकाशला आता इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितल्यानंतर आकाश म्हणत असतो, एक काम करा, माझ्या आईला आत्ताच्या आत्ता सोडा. आणि अशातच आपण पाहतोय तिथे असलेली भूमी आणि पारितोष पुढे येतात. भूमी म्हणत असते, आकाश अरे काय चाललंय तुझं, काय बोलतोयस काय तू, हे एवढं सगळं होऊनही तू तुझ्या आईला सोडवण्याचे प्रयत्न करतोयस. त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, भूमी माझा माझ्या आईवर पूर्ण विश्वास आहे, माझी आई कधीच चुकीचं काही वागू शकत नाही. आणि अशातच आता थेट पारितोष म्हणत असतो, आकाश थांब दोन मिनिटं. आणि लगेचच आता आकाश समोर थेट पारितोषने असा काही पुरावा ठेवलेला असतो, तो पुरावा पाहिल्यानंतर आकाश मात्र चांगलाच हादरलेला असतो. आणि अशातच आकाश म्हणत असतो, आई हे सगळं काय आहे? त्यावर मात्र रागिणीची ही बोलती बंद झालेली असते, कारण एका व्हिडिओमध्ये असं स्पष्टपणे दिसत आहे की रागिणीने थेट समोरच्या व्यक्तीला काही पैसे दिलेले आहेत आणि असं म्हटलेलं आहे, तुला दोन दिवसामध्ये या भूमी आकाश महाजनला कायमस्वरूपी संपवायचं आहे, जर तू हे नाही करू शकलास तर मी तुला मारून टाकेन, कारण ही भूमी संपली पाहिजे, हिने माझं सगळं सत्य जाणून घेतलेलं आहे. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर रागिणी मात्र काहीच बोलत नाहीये. त्यावर आकाश म्हणत असतो, पारितोष, भूमी, मला रागिणी पटवर्धन बद्दल खरं सत्य खूप आधीच कळालं होतं, पण मला जाणून घ्यायचं होतं की नक्की ही बाई किती खालच्या थराला जाऊ शकते. आणि अशातच आता रागिणीने हे वाक्य ऐकल्यानंतर मात्र आता तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला कळून चुकलेलं असतं की आता आपल्याला कोणीच वाली उरलेला नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट आकाश म्हणत असतो, भूमी आत्ताच्या आता आजीला फोन कर आणि सगळं काही सांग. त्यावर लगेचच भूमी म्हणत असते, हो आकाश. भूमीने लगेचच आजीला कॉल केलेला असतो. आजी लगेचच फोन रिसीव्ह करते. भूमी म्हणत असते, आजी आत्ताच्या आता मानसी बरोबर तुम्ही अमुक अमुक पोलीस स्टेशनला पोहोचा. त्यावर मात्र आता आजी म्हणत असते, काय ग काय झालंय? त्यावर लगेचच भूमी म्हणत असते, मानसीला मी सगळं काही सांगितलंय, मानसी तुम्हाला रस्त्यामध्ये सांगेल.
आणि अशातच आता मानसी थेट आजीला घेऊन पोलीस स्टेशनला यायला निघालेली असते. इकडे आकाश म्हणत असतो, या रागिणी पटवर्धनवर जास्तीत जास्त कारवाई झाली पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आजी आलेली असते पोलीस स्टेशनमध्ये. तिने लगेचच सगळं माहिती पडल्यामुळे थेट रागिणीला आता थोबडवायला सुरुवात केलेली असते. रागिणीची अवस्था अत्यंत बिकट झालेली असते, कारण आता कोणच तिला काडीचीही किंमत देत नसतं. आणि अशातच आपण पाहतोय आता आकाशने रागिणी विरोधात असे काही कलम लावलेले असतात ज्यामुळे आता रागिणी चांगलीच गजाआड झालेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, येत्या काळामध्ये या रागिणी पटवर्धनला काडी मात्र ही कुणी सपोर्ट केला नाही पाहिजे, कारण रागिणी पटवर्धनने आतापर्यंत किती गुन्हे केले आहे हे तर उघड आहे, पण मागमागे किती गुन्हे केले असतील हे तर कोणालाच माहिती नाहीये. त्यामुळे हिला कायमस्वरूपी आता तुरुंगात टांबणं गरजेचं आहे. बाकी हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि अशातच आपण पाहतोय तिथे असलेली भूमी आणि पारितोष पुढे येतात. भूमी म्हणत असते, आकाश अरे काय चाललंय तुझं, काय बोलतोयस काय तू, हे एवढं सगळं होऊनही तू तुझ्या आईला सोडवण्याचे प्रयत्न करतोयस? त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, भूमी माझा माझ्या आईवर पूर्ण विश्वास आहे, माझी आई कधीच चुकीचं काही वागू शकत नाही. आणि अशातच आता थेट पारितोष म्हणत असतो, आकाश थांब दोन मिनिटं. आणि लगेचच आता आकाश समोर थेट पारितोषने असा काही पुरावा ठेवलेला असतो. तो पुरावा पाहिल्यानंतर आकाश मात्र चांगलाच हादरलेला असतो. आणि अशातच आकाश म्हणत असतो, आई हे सगळं काय आहे? त्यावर मात्र रागिणीची ही बोलती बंद झालेली असते, कारण एका व्हिडिओमध्ये असं स्पष्टपणे दिसत आहे की रागिणीने थेट समोरच्या व्यक्तीला काही पैसे दिलेले आहेत आणि असं म्हटलेलं आहे, तुला दोन दिवसामध्ये या भूमी आकाश महाजनला कायमस्वरूपी संपवायचं आहे, जर तू हे नाही करू शकलास तर मी तुला मारून टाकेन, कारण ही भूमी संपली पाहिजे, हिने माझं सगळं सत्य जाणून घेतलेलं आहे. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर रागिणी मात्र काहीच बोलत नाहीये. त्यावर आकाश म्हणत असतो, पारितोष, भूमी, मला रागिणी पटवर्धन बद्दल खरं सत्य खूप आधीच कळालं होतं, पण मला जाणून घ्यायचं होतं की नक्की ही बाई किती खालच्या थराला जाऊ शकते. आणि अशातच आता रागिणीने हे वाक्य ऐकल्यानंतर मात्र आता तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला कळून चुकलेलं असतं की आता आपल्याला कोणीच वाली उरलेला नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट आकाश म्हणत असतो, भूमी आत्ताच्या आत्ता आजीला फोन कर आणि सगळं काही सांग. त्यावर लगेचच भूमी म्हणत असते, हो आकाश. भूमीने लगेचच आजीला कॉल केलेला असतो. आजी लगेचच फोन रिसीव्ह करते.
भुई म्हणत असते, आजी आत्ताच्या आता मानसी बरोबर तुम्ही अमुक अमुक पोलीस स्टेशनला पोहोचा. त्यावर मात्र आता आजी म्हणत असते, काय ग काय झालंय? त्यावर लगेचच भुई म्हणत असते, मानसीला मी सगळं काही सांगितलंय, मानसी तुम्हाला रस्त्यामध्ये सांगेल. आणि अशातच आता मानसी थेट आजीला घेऊन पोलीस स्टेशनला यायला निघालेली असते. इकडे आकाश म्हणत असतो, या रागिणी पटवर्धनवर जास्तीत जास्त कारवाई झाली पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आजी आलेली असते पोलीस स्टेशनमध्ये. तिने लगेचच सगळं माहिती पडल्यामुळे थेट रागिणीला आता थोबडवायला सुरुवात केलेली असते. रागिणीची अवस्था अत्यंत बिकट झालेली असते, कारण आता कोणच तिला काडीचीही किंमत देत नसतं. आणि अशातच आपण पाहतोय आता आकाशने रागिणी विरोधात असे काही कलम लावलेले असतात ज्यामुळे आता रागिणी चांगलीच गजाआड झालेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, येत्या काळामध्ये या रागिणी पटवर्धनला काडी मात्र ही कुणी सपोर्ट केला नाही पाहिजे, कारण रागिणी पटवर्धनने आतापर्यंत किती गुन्हे केले आहे हे तर उघड आहे, पण मागमागे किती गुन्हे केले असतील हे तर कोणालाच माहिती नाहीये. त्यामुळे हिला कायमस्वरूपी आता तुरुंगात टांबणं गरजेचं आहे. बाकी हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.